पश्चिम बंगालमध्ये येणाऱ्या रेमल चक्रीवादळाच्या उपाययोजनांचा पंतप्रधान मोदींकडून आढावा. मध्यरात्री बंगालच्या किनारपट्टीवर धडकणार चक्रीवादळ. नितीन गडकरींच्या पराभवासाठी मोदी, अमित शहांचे प्रयत्न. सामनाच्या रोखठोकमधून संजय राऊतांची टीका. अजित पवारांचे उमेदवार पाडण्यासाठी शिंदेंची यंत्रणा, तर निवडणुकीत पैशांचा वापर. सामनाच्या रोखठोकमधून राऊतांचा शिंदेंवर आरोप. संजय राऊतांना खोटं बोलायचं व्यसन. सामनाच्या रोखठोकमधील आरोपांवर सुधीर मुनगंटीवारांचं प्रत्युत्तर. लष्कर प्रमुख मनोज पांडेंना 1 महिन्याचं एक्सटेन्शन. ऐन निवडणुकीच्या धामधुमीत केंद्र सरकारचा मोठा निर्णय. उद्या SSC बोर्डाचा 10वीचा निकाल. दुपारी 1 वाजल्यापासून निकाल ऑनलाईन पाहता येणार. धुळ्यात दोंडाईचा भागात उष्माघाताचे 4 बळी. अकोल्यातही पुढचे 4 दिवस उष्णतेचे. पंढरपुरात मात्र वादळी पाऊस. धाराशिवनंतर आता बीड, सोलापूरलाही वळवाच्या पावसाचा तडाखा. परळी, अंबेजोगाई, केज, धारूरमध्ये वादळी पाऊस. गोव्यातील वेर्णामध्ये भीषण अपघात. मद्यधुंद चालकाकडून बस झोपडीत. अपघातात 4 मजुरांचा मृत्यू. मुख्यमंत्री प्रमोद सावंतांचे कठोर कारवाईचे आदेश. येवल्यात दगड गँगची दहशत. दगडफेक करून वाहनांची नासधूस. घटना सीसीटीव्हीत कैद.